नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. जतमध्ये भर दुपारी सिने स्टाईलने महाविद्यालयीन तरुणीचा थरारक अपहरणाचा प्रयत्न. महिलांच्या सतर्कतेमुळे अपहरणकर्त्यांनी काढला पळ, तर निर्भया पथक गायब असल्याने नागरिकातून संताप. प्रिय पप्पा, तुम्ही आत्महत्या करू नका. वडिलांच्या आत्महत्येच्या भीतीने शेतकऱ्याच्या मुलीने जीवन संपवलं. परभणीतील घटनेने काळजाला चटका. शाळेला बनवले बार, बार बालांवर उधळले पैसे. धक्कादायक प्रकार उघडकीस, मुख्याध्यापकावर होणार कारवाई. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री गणेशाच्या आगमनाच्या स्वागतासाठी ढोल ताशा मंडळाचा आवाज भिडला गगनाला. आणि ब्ल्यू व्हेल गेमच्या नादात चौदा वर्षीय मुलगा सोलापूरहून थेट पुण्याकडे. लोकेशनच्या आधारे पोलिसांनी भिगवणजवळ ताब्यात घेतलं. जीवघेणा टास्कची धडपड टाळण्याचा सल्ला.